विश्रांतवाडी शॉपिंग फेस्टिवल दोन हजार पंचवीस खरेदी, संस्कृती आणि आनंदाचा संगम. कार्यक्रमात फॅशन, ज्वेलरी, इलेक्ट्रॉनिक्स, गृहोपयोगी वस्तू, खाद्यपदार्थ आणि मनोरंजनाचे विविध स्टॉल्स पाहायला मिळाले. परिसरातील नागरिक आणि व्यापाऱ्यांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला.
नमस्कार दर्शकों, न्यूज़ ट्वेंटी फोर में आपका स्वागत है. विश्रांतवाड़ी व्यापारी संगठन की ओर से एक विश्रांतवाड़ी फेस्टिवल ऐसे कार्यक्रम आयोजित आयोजित किया गया था. उस कार्यक्रम में काफ़ी बड़ी संख्या में व्यापारी मौजूद थे और ये खास करके ग्राहकों के लिए किया गया था कि अनेक सारे स्कीम्स, उपक्रम उनके लिए रखा गया हुआ विश्रांतवाड़ी संगठना की ओर से.
खरं तर विश्रांतवाडी व्यापारी संघाने आजपासून हा फेस्टिवल सुरू केला आहे. त्यांचं पहिलंच वर्ष आहे. मला वाटतं की ऑनलाईन फेस्टिवल अनेक होतात, परंतु अ, अशा व्यापाऱ्यांचा फेस्टिवल होत नाही. ती सुरुवात आज विश्रांतवाडीमधून झाली आहे. ही नुसती सुरुवात नाही आहे, तर व्यापारी लोक सगळे संघटित होत आहेत. आपण देशामध्ये बघितलं असेल की लॉकडाऊन झाल्यानंतर, कोरोना काळ झाल्यानंतर शेतकऱ्यांपेक्षाही जास्त आत्महत्या व्यापाऱ्यांच्या देशामध्ये, महाराष्ट्रामध्ये घडत आहेत. आणि त्यामुळेच हा व्यापारी जगला पाहिजे, व्यापारी टिकला पाहिजे आणि आपल्या भागातला पैसा हा आपल्या भागामध्ये राहिला पाहिजे. आपल्या भागातल्या लोकांनी स्वदेशी जे आपल्याकडे पिकतं ते विकत घेतलं पाहिजे. यासाठी ही जी सुरुवात केली आहे त्या सुरुवातीला मी सगळ्यांसमोर नतमस्तक होते आणि यांना खूप खूप शुभेच्छा देते. व्यापाऱ्यांवर येणाऱ्या काळामध्ये जे जे काही संकट असेल, व्यापाऱ्यांवरचं संकट आम्ही एक त्यांचे प्रतिनिधी म्हणून ते आमच्यावर घेऊन त्यांच्या पाठीमागे खंबीर होण्या उभं राहण्याची आम्ही भूमिका घेणार आहोत.
शॉपिंग फेस्टिवलचा मेन उद्देश काय होता आजचा मॅडम?
शॉपिंग फेस्टिवलचा हाच उद्देश होता की सगळ्यांनी संघटित आलं पाहिजे, कारण की हा छोटा व्यापारी जर जगवायचा असेल तर तो एकटा ह्या मार्केटसोबत, या जागतिक व्यवहारासोबत डील करू शकत नाही. त्याच्यामुळे संघटितपणे लढा उभा केला पाहिजे आणि जिथं जिथं संघर्ष करण्याची वेळ येईल त्यावेळेस त्या एकट्या व्यापाऱ्याने संघर्ष न करता तो संघटित संघर्ष झाला पाहिजे. त्यावेळेस त्या व्यापाऱ्याला आणि त्या नागरिकांना न्याय भेटेल, हीच त्यांची.
असेल ते कुठेतरी लॅक होत आहे आणि ह्या पद्धतीमुळं का आपल्या दुकानात जो येणारा ग्राहक आहे तो कुठेतरी कमी होत चालला आहे. ऑनलाईन मोड आल्यामुळं किंवा ॲमेझॉन, फ्लिपकार्टमुळं जे मार्केट आज खूप मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे, त्यामुळं लोक काय करतात आहे की आपलं शॉप्समध्ये येऊन व्हिजिट करणं खूप कमी झालेलं आहे. त्याचबरोबर ते ऑनलाईन म्हणजे घरी बसून जेवढं आपल्याला डोर टू डोअर सर्व्हिसेस मिळतील त्याच्याकडे कॉन्सन्ट्रेट करतात आहे. जसं भैयांनी मगाशीही सांगितलं होतं की आपण ऑनलाईन देखील आपले प्रोडक्ट्स, आपण स्वतःची वेबसाईट क्रिएट करून आपण ऑनलाईन पण मार्केट सु स्वतः सुरू करण्याचा त्यांचा प्लॅनट आहे. तर मी नक्की भैयांना म्हणलं की आपण ए I technology based काहीतरी हे करूया, जेणेकरून आपण देखील ॲमेझॉन, फ्लिपकार्ट याला त्या त्या लेवलची कॉम्पिटिशन नाही देऊ शकत, पण आपण काही प्रमाणात तरी मार्केटमध्ये लॉन्च होऊ शकतो.
आपले लोकल नागरिक त्यांना तुम्ही काय आवाहन करणार आमच्या आमच्या चॅनलच्या माध्यमातून?
आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी हेच सांगेन सगळ्यांना की आपण जे ऑनलाईन घेतो तर आपण काही प्रमाणात शॉप शॉप.
नमस्कार नागरिकों, भाइयों और बहनों, आपसे अपील है कि आप ऑनलाइन और इंटरनेशनल कंपनियों की खरीदी न करते हुए अपने स्वदेशी कंपनियों से लाभ लीजिए और अपने विश्रांतवाड़ी में जो शॉपिंग फेस्टिवल व्यापारी संघ ने लगाया है, आप आके यहाँ के व्यापारियों से खरीदी करके यहाँ के ऑफरों का आप लाभ उठाए, न कि आप स्वदेशी अपनाओ, स्वदेशी लाओ। इंटरनेशनल कंपनियों को आप बढ़ावा ना देकर अपने इंडिया में वो प्रॉफिट लाइए और अपने व्यापारियों से एकता करके आप ये प्रॉफिट को आगे बढ़ाएंगे तो आपको और भी ये व्यापारी आपको ऑफर और लाभ देंगे। इंटरनेशनल कंपनियां अपनी एम आर पी निकाल के और एक्सपायर डेट निकाल के उसको ताजी डेट लगा।
नमस्कार मेरे व्यापारी भाइयों, जैसे कि आप अभी देख रहे हैं विश्रांतवाड़ी दीपावली शॉपिंग फेस्टिवल का आज यहाँ पे लॉन्च हो गया है। व्यापारी भाइयों, जैसे कि हम सभी जानते हैं कि शॉपिंग मॉल और ऑनलाइन की वजह से हमारा ग्राहक वर्ग चालीस टक्के तक आ गया है, चालीस परसेंट तक आ गया है और दिन ब दिन पूना में ही सिर्फ चालीस से पचास दुकानें हर महीना बंद होते जा रहे हैं। अगर हम लोग देखेंगे कि सीजन में इन लोग सत्तर से अस्सी टक्का डिस्काउंट दे रहे हैं ऑनलाइन वाले शॉपिंग मॉल, हमें डरने की जरूरत नहीं है। आज विश्रांतवाड़ी में हम लोग ने दीपावली शॉपिंग फेस्टिवल करने का उद्देश्य यही है कि हमारे ग्राहक को भी हम लोग बढ़िया सा ऑफर्स, डिस्काउंट्स और उनको गिफ्ट देके, ताकि वो कस्टमर शॉपिंग मॉल और ऑनलाइन की तरफ न जाते हुए वो हमारी तरफ कैसे आएगा। इसलिए हर मार्केट में ये आज करना जरूरी है। सब जन मिलके अगर हम लोग ये करेंगे तो देखेंगे हम लोग कि हमारे ग्राहक उस तरफ जाएंगे नहीं जाएंगे, वो ग्राहक भी हमारे तरफ ही आएंगे। बस एकजुट के साथ में हमको काम करना है। नमस्ते, जय श्री राम.
की जी वाहनतळ, जो ग्राहक आपल्याकडे येतो त्याला गाडी कुठं लावायची आणि हे कुठं करायचं, आपल्याच आजूबाजूच्या परिसरात एखादं वाहनतळ आपल्याला उभा करता येईल का, की जेणेकरून ग्राहक आपल्या निवांत, जसं शॉपिंग मॉलमध्ये गाडी लावली की तो त्याची पिशवी घेऊन आनंदाने आपली खरेदी करू शकतो. ते येणाऱ्या काळात व्यापारी बंधू बंधू भगिनींना माझी एवढीच विनंती असेल की आपण प्रशासनाच्या पाठीमागे लागून येथे भाजी मार्केट सुसज्ज आणि वाहनतळ करावं, ही माझी विनंती असेल. धन्यवाद.
धन्यवाद. अ, माझ्या सगळ्या व्यापाऱ्यांना खूप खूप धन्यवाद आहे. दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा आहे. आम हेच हे व्यापाऱ्यांना सगळ्यांना पार्किंगची प्रत्येक चीजाचे लय म्हणजे प्रॉब्लेम्स होतात ते ते सगळं त्यांना सॉल्व म्हणजे होईनच ते पण आता येणाऱ्या काळात. आणि सगळ्या व्यापाऱ्यांना खूपच दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि व्यापारी सगळ्यांनी एकट्याने सगळे मिळून हे काम करावं की सगळे एकता म्हणून राहिलं तर सगळं काही आपल्याला पुढं करता येईल, हेच नम्र विनंती. Thank you, धन्यवाद.
नमस्कार माझ्या बंधू आणि भगिनींनो, आज आम्ही विश्रांतवाडी व्यापारी संघाच्या हिशोबाने ज्या पद्धतीने आम्ही आलो आहोत की ज्या ह्याच्याने आज ऑनलाईनचं बघा किंवा ऑफलाईन मार्केट आहे, याच्यात बेसिक एकच आहे की एकी हे बळ आहे. आणि आपण जसं सगळ्यांनी सांगितलं की हा लोकल व्यापारी झाला, लोकल बनवणारे झाले, जसं दादांनी सांगितलं, या हिशोबाने सर्वांनी सगळ्या.
नमस्कार मैं प्यारे भाई बहनों और यहाँ के अपने ग्राहक ग्राहक देवता, उनसे मेरी नम्र विनंती है कि चालीस पचास साल से हम जो आपको सर्विस दे रहे हैं, आप अगर हमारे पास आएंगे, आप ऑनलाइन पर ज़्यादा विश्वास ना करते हुए अगर हम पर विश्वास करेंगे तो हम उससे भी ज़्यादा सर्विस दे पाएंगे आपको. आज देखो, आज व्यापारी दुकान बंद कर रहे हैं, आज आपको ये पता नहीं कि ऑनलाइन भी बंद हो रही है कि सुभिक्षा मार्केट अपने विश्रांतवाड़ी में थी, वो बंद हो गई.
अ, नमस्कार मित्रांनो, विश्रांतवाडी व्यापारी फेस्टिवल, विश्रांतवाडी शॉपिंग सॉरी विश्रांतवाडी दिवाळी शॉपिंग फेस्टिवलमध्ये आम्ही खूप सारी सजावट केलेली आहे. खूप सारी व्यापाऱ्यांनी तयारी करून ठेवलेली आहे ऑफर्सची, डिस्काउंटची आणि गिफ्टची सुद्धा. तर तुम्हाला सर्व ग्राहकांना विनंती आहे की लवकरात लवकर फेस्टिवलचा आनंद घ्या, फेस्टिवलची रौनक बघायला या. सर्व ग्राहक अ, सर्व ग्राहकांनी बाजारपेठेत उतरा. धन्यवाद.